Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. शेतकऱ्यांचे हक्काचे पैसे लवकर द्यावे आणि रस्ता पूर्ण करावा या मागणीसाठी भाजपचे नेते सुनील गोगटे यांनी केंद्रीय रस्ते विकास आणि परिवहन मंत्री नितीनजी गडकरी यांची भेट घेतली. राष्ट्रीय महामार्ग 548 अ नुसार शहापूर, मुरबाड, कशेले, कर्जत, पळसदरी, खोपोली, वाकण असा असून त्याचं 90 ते 95% काम पूर्ण झालं असून त्यातील नालदे, सुगवे, वारे, पळसदरी, नावडे, अंजरुण, हाळ या भागात शेतकऱ्यांना त्यांच्या जागेचा मोबदला न दिल्यानं ते काम करून देत नाहीत. काम अपूर्ण आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात अपघात होताना दिसून येत आहेत. तसंच वाहन चालकांना त्रास होतो अनेकदा दिसून येत आहे. तसंच हा टोलसुद्धा घेता येत नाही. त्यामुळं शासनाचं देखील नुकसान होत आहे. म्हणूनच लक्ष घालून शेतकऱ्यांचं लवकरात लवकर पैसे देऊन त्यांना न्याय द्यावा, तसंच ठेकेदाराकडून काम करून घेऊन हा रस्ता पूर्ण करावा, या सर्व विषयांवर सुनील गोगटे यांनी नितीन गडकरींची सविस्तर चर्चा केली आहे. आणि नितीन गडकरी यांनी सर्व विषयांची माहिती घेत त्यांची मागणी पूर्ण होता येईल या दृष्टीनं अधिकाऱ्यांशी संपर्क करायला सांगितलाय. तसंच कर्जत मतदारसंघातील विविध कामासाठी CRF मधून निधी उपलब्ध करून देण्यासाठी गोगटे यांनी गडकरींना विनंती केली आहे. सुनील गोगटे नेहमी दिल्लीवारी दौरा करून कर्जतकरांसाठी नेहमीच प्रयत्न करताना दिसून येत आहेत. तर सुनील गोगटे यांच्या काही मागण्यांना यश मिळताना सुद्धा दिसतंय. कर्जत मतदारसंघातील विविध समस्या दिल्ली दरबारी पाठपुरावा करून सोडवण्यासाठी सुनील गोगटे कायम प्रयत्नशील असतात. भीमाशंकर पनवेल राष्ट्रीय महामार्ग करण्यासाठी पुढाकार, अंशतः मंजुरी. राष्ट्रीय महामार्ग 548 अ निकृष्ट दर्जाचं कॉन्क्रीट तोडून ठेकेदाराला पुन्हा करायला लावलं. याच महामार्गात बाधित शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला मिळवून देण्यासाठी गल्ली ते दिल्ली पाठपुरावा केला. कर्जत खालापूर खोपोली येथील वाहनधारकांना शेडुंग येथील टोल नाक्यावर 75% सूट मिळवून दिली. सुमारे 40,000 वाहनधारकांना याचा फायदा होतोय. आता कर्जत बायपास आणि कर्जतमधील रस्त्यासाठी केंद्र सरकारकडून विशेष निधी उपलब्ध करणार आहेत. त्यामुळे सुनील गोगटे यांच्या प्रयत्नांना यश मिळताना दिसून येत आहे. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.